दौंडमधील कलाकेंद्र गोळीबार प्रकरणासंदर्भातील बातमी आहे. पोलिसांनी तीन आरोपींना बेड्या ठोकलेल्या आहेत. बाळासाहेब मांडेकरसह तिघांना अटक झालेली आहे. गणपत जगताप, रघुनाथ आव्हाडला अटक झालेली आहे. आमदार शंकर मांडेकरांचा भाऊ बाळासाहेबलाही अटक झाली आहे. दौंडमधील कला केंद्रातील गोळीबार प्रकरणी पोलिसांनी तिघांना अटक केली आहे. बाळासाहेब मांडेकर, गणपत जगताप आणि रघुनाथ आव्हाडला पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. तर आरोपी चंद्रकांत मारणेचा शोध पोलिसांकडून सुरू आहे.
अंबिका कला केंद्रात गोळीबार झाला असं आता समजतं आहे. रात्री अकरा वाजता गोळीबार झाला होता. हे प्रकरण कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न तिथं केला होता. त्याचं मुख्य कारण एकवीसला जर हे प्रकरण झालं असेल, गोळीबार झाला होता, तर पोलीस काय करत होतं? आम्हाला असं कळतंय की एकवीसला संध्याकाळी जेव्हा घटना घडली तेव्हा पोलीस विभागाने आपल्या आपल्या मोबाईलवर तिथं असणाऱ्या महिला लोक यांचा एक व्हिडिओ तिथं काढून घेतला. इथं काहीच घडलं नाही. मग जर गोळीबार घडलाच नव्हता असं तुम्ही कालपर्यंत बोलत होता, तर मग एकवीस तारखेला संध्याकाळी पोलीस जाऊन तिथं व्हिडिओ का काढत होते? मग तुम्ही कुठंतरी सत्तेत असणाऱ्या आमदाराचा कोणतरी नातेवाईक तिथं असल्यामुळे कुठंतरी वरून दबाव होता का, असा प्रश्न तिथं निर्माण त्या ठिकाणी आम्हाला होतो.
Zee चोवीस तास.